नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. अर्जुनवाडच्या तरुण शेतकऱ्याची कोगनोळी हांचनाळ रस्त्यावरती राहत्या घरी आत्महत्या. कोगनोळी येथून नजीकच असणाऱ्या कोगनोळी हांचनाळ रोडवरील राहत्या घरी अर्जुनवाड तालुका हुक्केरी येथील एका तरुणाने गळफास घालून घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. संतोष महादेव करबसे, वयवर्ष अडतीस असे गळफास घालून घेऊन आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. मूळ गाव अर्जुनवाड, ते येथील शेती करण्यासाठी कोगनोळी येथे आलेले होते. बुधवारी रात्री घरी जेवण करून सर्वजण झोपी गेले असता मध्यरात्रीच्या सुमारास त्याने असा प्रकार केल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. गुरुवारी सकाळी सहा वाजता पत्नीने पाहिले असता संतोष यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे दिसले. तात्काळ त्यांनी शेजाऱ्यांना बोलवून घेतले. शेजाऱ्यांनी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. आत्महत्या पाठीमागील कारण अद्याप समजलेले नाही. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह अंतिम तपासणीसाठी महात्मा गांधी रुग्णालय येथे पाठवला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. संतोषच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. घटनास्थळी निपाणीचे C P S I Shivraj Naikwade, Ramesh Bhairannavar, Sanjay Hiremath, S H Chikkodi, Prabhu Siddhatigimath यांनी भेट देऊन पंचनामा केला. आत्महत्येचे नेमके कारण समजले नसले तरी पुढील तपास सुरू आहे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडे. प्रवेश, प्रवेश! आपल्या मुलाला, मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, कर्नूर फाटा.